मित्रांनो, पवित्र पोर्टलवर जाहिराती कशी अपलोड होतील जाणून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, काल आयुक्त साहेबांच्या व्हिडिओ कॉन्फरन्सनुसार राज्यातील सर्व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी खाजगी शैक्षणिक संस्थांना कालच पत्र काढून आज कार्यशाळा शिबिराचं आयोजन केलं आहे पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड करण्यासंदर्भात. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर जाहिराती कशा पद्धतीनं अपलोड होणार आहेत किंवा नेमकी प्रोसेस काय आहे ते जाणून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर नेमकी जाहिराती कशा पद्धतीनं पवित्र पोर्टलवर येणार आहेत हे अभियोग्यताधारकांना म्हणजेच D.Ed उमेदवारांना जाणून घेणं मित्रांनो गरजेचं आहे. कारण आपल्याला जाहिराती या कशा स्वरूपात येणार आहेत माध्यमनिहाय इयत्तानुसार किंवा महत्त्वाच्या बाबी मित्रांनो जाहिरातीबाबत जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. मित्रांनो बघा, ज्या या ठिकाणी जाहिराती येणार आहेत, ज्या पदाबाबत माननीय उच्च न्यायालय किंवा न्यायालयामध्ये त्याची काही प्रकरणाबाबत चौकशी चालू असेल, अशा प्रकरणाविषयी मित्रांनो रिक्त पदं भरणं शक्य नसल्यास ती पदं वगळून संस्थांनी रोस्टरची माहिती भरावायची आहे. बघा, शिक्षणाधिकारी यांनी हे रोस्टर व्हेरीफाय केल्यानंतर जी पदं जाहिरातीसाठी मान्य केली आहेत जाहिरातीसाठी त्या सर्व पदांची जाहिरात देणं बंधनकारक आहे, शिवाय जाहिरात पूर्ण होणार नाही. त्याशिवाय बघा मित्रांनो, जेवढं व्हेरीफाय केले असेल तेवढे सर्व जागा पवित्र पोर्टलवर अपलोड होणं गरजेचं आहे. काही जागा या ठिकाणी राखून किंवा टाकल्या नाहीत तर त्याची चौकशी मित्रांनो होणार किंवा त्याच्यावर उचित अशी कार्यवाही होणार आहे. इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते दहावी आणि इयत्ता 11वी ते 12वी. मित्रांनो, नववी ते दहावी आणि 11वी ते 12वी जे अभियोग्यताधारक या वर्गांसाठी अर्ज करणार आहेत अशा उमेदवारांसाठी मित्रांनो महत्त्वाची माहिती म्हणजे नववी ते दहावी आणि 11वी ते 12वी या गटातील सुद्धा पदभरती होणार आहे, कारण त्यानुसारच या ठिकाणी रोस्टर पवित्र पोर्टलवर अपलोड करण्यासाठी सांगितलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्था जाहिरात देऊ शकतील. बघा, संस्थेने ज्या माध्यमातून बिंदू नामावली तपासलेली असेल ते माध्यम रोस्टर भरताना आणि जाहिरात क्रिएट करताना निवडायचं आहे. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी डेमो दिलेला आहे. मराठी माध्यमात शाळा आहे आणि सदर शाळेस विज्ञान शाखा संलग्न आहे. विज्ञान शाखेचे पद भरताना फिजिक्स, केमिस्ट्री असं तुम्ही भरताल, मात्र माध्यम मात्र या ठिकाणी मराठीत राहील, कारण ती शाळा या ठिकाणी मित्रांनो मराठी माध्यमाची आहे. त्याच्यामुळे अशा उमेदवारांच्या मनामध्ये शंका असेल की फिजिक्स, केमिस्ट्री हे इंग्लिशमधून शिकवलं जातं, त्या ठिकाणी मराठीचा कुठे गंध नसतो, मग या ठिकाणी इंग्लिश माध्यम होईल, इंग्लिश B.Ed अर्ज करायचा का? तर मित्रांनो या ठिकाणी मराठी माध्यम आहे, त्यामुळे मराठी माध्यमाचे जे उमेदवार असतील आणि ज्यांचं स्पेशल सब्जेक्ट फिजिक्स आणि केमिस्ट्री असेल असे उमेदवार या ठिकाणी नियुक्त केले जाऊ शकतात. तर हे रोस्टर भरताना माध्यम मराठी राहील. रात्र शाळांना जाहिराती द्यावायची असल्यास नाईट स्कूल या टॅबवर एस म्हणून क्लिक करायचं आहे. रात्र शाळा बघून अन्य शाळांनी या टॅबवर नो म्हणून क्लिक करायचं आहे. ही बाब प्रशासकीय आहे, मात्र आपल्याला या ठिकाणी जाहिरात कशी येणार आहे हे उमेदवारांना जाणून घेणं गरजेचं आहे. बघा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, जाहिरातीसाठी विषयनिहाय पदाची मागणी नोंदवावी त्यांना. शालेय शिक्षण विभाग व क्रीडा शिक्षण विभागाचा शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करण्याबाबत मित्रांनो 7 फेब्रुवारी 2019चा जो शासन निर्णय आहे तो या ठिकाणी अभ्यासाला सांगितलेला आहे. मित्रांनो, शिक्षणाधिकारी म्हणजे त्या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष आणि सचिवांना. 6वी ते 8वी या गटासाठी भाषा, गणित, विज्ञान, गणित विज्ञान व सामाजिक शास्त्र या विषयासाठी जाहिरात देता येईल. फक्त गणित विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असेल तर गणित विषय निवडा आणि जर विज्ञान विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असेल तर विज्ञान विषय निवडावा. गणित विज्ञान दोन्ही विषय शिकवू शकणारा शिक्षक पाहिजे असेल तर तसे विषय त्या ठिकाणी निवडायचे सांगितलेले आहे. त्याच पद्धतीने मित्रांनो 9वी ते 10वीसाठी सुद्धा सांगितलेलं आहे. तीच पद्धत आहे बघा विषय निवडण्यासाठी 9वी ते 10वीसाठी आणि 11वी ते 12वीसाठी सुद्धा या ठिकाणी बघा पूर्ण वेळ पदासाठी जाहिरात देता येईल. बघा, शारीरिक शिक्षण या विषयासाठी पूर्ण वेळ कार्यभार उपलब्ध असल्यास शारीरिक शिक्षण विषय निवडावा. मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची माहिती म्हणजे शारीरिक शिक्षण शिक्षकांची सुद्धा या ठिकाणी पदभरती पवित्र पोर्टलद्वारेच होणार आहे. संस्थेने जाहिरात केल्यानंतर सेव्ह करून शिक्षणाधिकारी अथवा संबंधित प्राधिकाऱ्याकडे फॉरवर्ड करायचे आहे. मित्रांनो, ते शिक्षणाधिकाऱ्यांच्या लॉग इनला फॉरवर्ड करायचे आहे. ते लॉग इनवर ते नंतर ओपन करून त्या जाहिरात व्हेरीफाय करतील आणि त्यानंतर ते फॉरवर्ड करतील. बघा, जाहिरात फॉरवर्ड केल्यानंतर तसा अलर्ट संस्थेचे तो जाहिरात तयार करण्यासाठी कार्यपद्धती फ्लो चार्ट होमपेजवर उपलब्ध काय आपण मित्रांनो तो फ्लो चार्ट पाहणार आहोत. बघा, पवित्र पदभरतीच्या सविस्तर तपशिलासाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 7 फेब्रुवारी 2019चा शासन निर्णय पाहण्यासाठी सांगितलेला आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण आपल्या चॅनलवरती 7 फेब्रुवारी 2019च्या शासन निर्णयाचे पूर्ण विस्तृत विश्लेषण केलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता आपण पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड होण्यासाठी जो फ्लो चार्ट दिलेला आहे तो फ्लो चार्ट आपण थोडक्यात या ठिकाणी पाहणार.
मित्रांनो, आपण सर्वजण वाट पाहत आहोत की पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड झाल्यानंतर आपल्याला जे शाळा निवडीचा प्राधान्य क्रम द्यायचा आहे त्यासाठी आपल्याला संधी देण्यात यावी. मात्र मित्रांनो, जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड करण्यासाठी या सर्व प्रक्रियेतून जाणं गरजेचं आहे. कोणती नेमकी प्रक्रिया आहे हे जाणून घेणं आपल्याला गरजेचं आहे, कारण आता आपण या पवित्र पोर्टलद्वारे भरतीसाठीच्या प्रक्रियेमध्ये आता आपण इन्व्हॉल्व झालेलो आहोत, सामील झालेलो आहोत. आपल्याला हे सर्व जाणून घेणं गरजेचं आहे. बघा, आपल्यासमोर आहे flow chart, creation of advertisement. Advertisement पवित्र पोर्टलवर कशा पद्धतीने निर्माण करायची याबाबत ही सर्व या ठिकाणी फ्लो चार्ट दिलेला आहे. बघा काय म्हटलेलं आहे, पहिल्यांदा सिलेक्ट रोल करायचा आहे. ही सर्व माहिती मित्रांनो संस्थेने, खाजगी संस्थेचे अध्यक्ष किंवा सचिव आहेत, माहितीकार जे माणसं आहेत त्यांनी ही सर्व प्रक्रिया पार पाडायची आहे. Enter password, sorry user ID and password, तुमचा युजर ID आणि पासवर्ड त्या ठिकाणी संस्थेला टाकायला सांगितलेला आहे. Number of advertisement, advertisement number टाकायला सांगितलेला आहे. बघा, Create advertisement, select educational level for advertisement. आता क्रिएट ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये बघा मित्रांनो काय म्हटलेलं आहे, ॲडव्हर्टाइजमेंट जर तयार करायची असेल तर तुम्हाला एज्युकेशनल लेवल टाकावं लागणार, 1 ते 5वी, 6वी ते 8वी, 9वी ते 10वी किंवा 11वी ते 12वी. Enter medium wise advertisement details, म्हणजे आपले जे माध्यम आहे ते माध्यम या ठिकाणी टाकायचं सांगितलेलं आहे. यापूर्वी माध्यमासंदर्भात काही शंका आहेत त्या आपण आपल्या सुरुवातीलाच त्या या ठिकाणी निरसन केलेल्या आहेत. Entered post in advertisement should not be greater than adjust post available in roster. मग या ठिकाणी रोस्टरनुसार जे काही नंबर असतील मित्रांनो ते या ठिकाणी टाकायचे आहेत. नंतर save advertisement for on medium, मीडियमनुसार he advertisement save करायची आहे. फॉरवर्ड ॲडव्हर्टाइजमेंट, ॲडव्हर्टाइजमेंट शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनला फॉरवर्ड करायचे आहे. Select advertisement for educational level, select medium. ते ॲडव्हर्टाइजमेंट आपण या ठिकाणी मित्रांनो एज्युकेशनल लेवल जी या ठिकाणी 1 ते 5वी, 6वी ते 8वी जी लेवल असेल त्यानुसार आणि मीडियमनुसार फॉरवर्ड करायचे आहे. नंतर लॉग आउट करायचं आहे फॉरवर्ड केल्यानंतर. आता या ठिकाणी पुढचा रोल जो आहे तो शिक्षणाधिकारी लॉग इनचा आहे. बघा, select role of verifying authority, approve advertisement, approve करा शिक्षणाधिकारी यांनी त्यांच्या लॉग इनला अप्रूव्ह केली तर या ठिकाणी लॉग आउट होईल, म्हणजे ती सक्सेसफुली होईल. आणि जर रिजेक्ट केली तर रिजेक्ट केल्यानंतरची पुढची प्रक्रिया बघा या ठिकाणी वरती दिलेली आहे. शिक्षणाधिकाऱ्यांनी जर रिजेक्ट केली तर correct rejected advertisement and forward again for approval. पुन्हा ती काय करायची आहे, रिजेक्ट केल्यानंतर तिचं करेक्शन करायचं आहे, पुन्हा ती या टप्प्यावर येईल, सिलेक्ट रोल आणि लेव्हल, त्यानंतर परत फॉरवर्ड, परत लॉगआउट केलं जाईल आणि पुन्हा शिक्षणाधिकारी यांनी ती अप्रूव्ह करायची आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हा चार्ट फ्लो आहे आपल्यासमोर जाहिराती निर्माण करण्याचा पवित्र पोर्टलवरती. महत्त्वाची माहिती वाटली शिक्षक भरतीविषयी म्हणून या संदर्भात हा व्हिडिओ बनवला. अशाच महत्त्वाच्या शिक्षक भरतीच्या अपडेटसाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज या व्हिडिओच्या खाली लाल रंगाचे सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा, त्यामुळे नवीन अशी शिक्षक भरती संदर्भात माहिती तुमच्या मोबाईलवरची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.